नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. ब्लॅक मनी ॲक्टमध्ये गेल्या अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहेत आणि त्या बदलानुसार काळा पैसा कायद्यातील आता वीस लाख रुपयाचे अघोषित हितसंबंध आता दंडनीय होणार नाही आहेत. त्याबद्दलची आपण आता विशेष माहिती घेऊया. बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या भारतीय व्यावसायिकांना इसॉप्स मिळत असतात आणि परदेशात सामाजिक सुरक्षता सुरक्षा योजना आणि जंगम मालमत्तेमध्ये ते गुंतवणूक करत असतात. अशा छोट्या विदेशी मालमत्तेचा निवासी नागरिकाने म्हणजे रेसिडेंट नागरिकानं माहिती न भरल्यास इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये काळ्या पैशाच्या अंतर्गत दंडनीय परिणाम होऊ शकतात. सध्या विदेशी मालमत्तेच्या प्रकटीकरणामधून फक्त एक सवलत उपलब्ध आहे आणि ती म्हणजे वर्षभरात कोणत्याही वेळी पाच लाख रुपयापर्यंतची असलेली एक किंवा अधिक परदेशी बँक खात्यात असलेली बँकेतली शिल्लक. अशी शिल्लक जरी प्राप्तिकर विवरणपत्रात दर्शवली गेली नाही तरी सदर त्रुटी दंडनीय नसते. तथापि गेल्या वर्षात की गेल्या वर्षात विविध कार करदात्यांकडून अर्थ विभागाला अशा प्रातिनिधिक स्वरूपाच्या सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्यात पाच लाख रुपयाची कमाल मर्यादा खूपच कमी आहे, त्याच्यात वाढ होणं गरजेचं आहे असंही स्पष्ट करण्यात आलं होतं. यात असेही निर्देश निदर्शनास आणून देण्यात आलं होतं की अशा अनेक केसेसमध्ये जिथं दंड आकारला गेला आहे तेथे घोषित नसलेली विदेशी मालमत्ता व हितसंबंधाचे मूल्य दंडाच्या रकमेपेक्षा खूप कमी आहे व ते अन्यायकारक आहे. अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये आता एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला असून वीस लाख रुपयापर्यंतच्या सर्व जंगम आणि चल मालमत्तेच्या परदेशी बँकेतील शिल्लकीसह अशी चुकीची, अर्धवट वा दिली न गेलेली वा नसलेली माहिती आता दंडनीय असणार नाही. ही मर्यादा फक्त चलसंपत्तीसाठी आहे. ही मर्यादा फक्त चलसंपत्तीसाठी आहे, अचल व स्थावर मालमत्तेसाठी नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. सबब नाममात्र रकमेचीही अचल संपत्तीची माहिती न दिल्यास पूर्वीप्रमाणेच तो दंडनीय अपराध ठरणार आहे. निवासी नागरिकांनी काय करणं अपेक्षित आहे? ब्लॅक मनी अघोषित परकीय उत्पन्न आणि मालमत्ता आणि कर कायदा दोन हजार पंधराच्या कलम त्रेचाळीसनुसार निवासी व्यक्तीने भारताबाहेर असलेल्या त्याच्या विदेशी मालमत्तेची तसेच परदेशात असलेल्या हितसंबंधाच्या स्वारस्याची माहिती प्राप्तिकर विवरणपत्रात परिशिष्ट एफ एमध्ये प्रदान करणे त्यावर बंधनकारक आहे. जर अशी माहिती दिली नाही किंवा दिलेली माहिती चुकीची असेल किंवा जी माहिती पुरेशी नसेल किंवा अर्धवट माहिती दिली असेल तर मूल्यांकन अधिकारी अशा व्यक्तीवर थेट दहा लाख रुपयाचा दंड लावू शकतात. अशा स्पष्ट तरतुदी या कायद्यात समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत.
सबब अशा परदेशात मालमत्ता व हितसंबंध असणाऱ्या निवासी करदात्यांनी प्राप्तिकर विवरणपत्र भरताना व विशेष करून सदरण विवरणपत्रातील एफ ए परिशिष्ट भरताना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. कोणत्या प्रकारच्या मालमत्तेचे प्रकटीकरण निवासी नागरिकांना करणं आवश्यक आहे? कलम त्रेचाळीस मधील तरतुदीनुसार जर एखाद्या विवाद निवासी व्यक्तीने परदेशी मालमत्तेमध्ये म्हणजे परदेशी शेअर्स, परदेशी कंपनीचे म्युच्युअल फंड इत्यादी ठिकाणी थेट गुंतवणूक केली असेल किंवा परदेशी कंपन्यांचे स्टॉक पर्याय ज्याला इसॉप आपण म्हणतो राखले असतील किंवा परदेशी डिबेंचर, जीवन विमा, वार्षिकी करा त्याला ॲन्युटी म्हणतो आपण, स्थावर मालमत्ता किंवा इतर कोणतीही भांडवली मालमत्ता खरेदी केली असल्यास सदर माहितीची मालमत्तेची माहिती शेड्यूल एफ एमध्ये भरणं आता अनिवार्य करण्यात आलं आहे. मालमत्तेविषयी पूर्ण माहिती शेड्यूल एफ एमध्ये पूर्णतः वा अंशतः न भरता फक्त प्राप्तिकर विवरणपत्रात केवळ परदेशी मालमत्तेतून येणारे उत्पन्न केवळ घोषित करणे आता पुरेसे नाही असं आता स्पष्ट करण्यात आलं आहे. या तरतुदी अनिवासी वा सामान्य नसणारा तरतुदी रहिवासी यांना लागू नाहीत हे पण लक्षात घेतलं पाहिजे. अनिवासी कर करदात्यांनी जेव्हा परदेशातील उत्पन्नासह सर्व परदेशी मालमत्ता पूर्वीच घोषित केली असल्यास अनिवासी जेव्हा भारतीय निवासी बनून भारतात परत आल्यानंतर रहिवासी बनल्यामुळं कलम त्रेचाळीस अंतर्गत आता हे खुलासे देणे सदर निवासी नागरिकाला बंधनकारक आहे. डिजिटल मालमत्ता, जर एखाद्या व्यक्तीने आंतरराष्ट्रीय एक्सचेंजेसमधून आभासी डिजिटल मालमत्ता व्ही डी ए खरेदी केली असेल आणि ती परदेशी वॉलेटमध्ये जर साठवली असेल तर त्यांना शेड्यूल व्ही डी ए आणि शेड्यूल एफ ए हे दोन्ही दाखल करणं आवश्यक आहे. तथापि भारतीय म्युच्युअल फंडांनी यू एस, तैवान इत्यादी देशांमध्ये गुंतवणूक केल्यास परदेशी गुंतवणुकीचा आलेख असलेल्या भारतीय मूळ योजनेत गुंतवणूक करणाऱ्या व्यक्तीने शेड्यूल एफ ए दाखल करणं आवश्यक असणार नाही असं स्पष्ट करण्यात आलं आहे. मात्र जर भारतीय व्यक्ती न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज किंवा BlackRock iShares exchange traded फंडमध्ये ई टी एफ सारखी परदेशी मालमत्ता खरेदी करत असेल तर त्याला शेड्यूल एफ ए दाखल करणं हे अनिवार्य आहे, आवश्यक आहे. आता चुकीची दुरुस्ती करता येईल का? सध्या अशा केसेसमध्ये संबंधित प्राप्तिकर विभाग प्राप्तिकर विवरणपत्राची इतर देशातून मिळालेल्या आर्थिक आर्थिक माहितीबरोबर छाननी करीत असून त्यात अनेक त्रुटी आढळल्या आहेत. काहींनी विवरणपत्रातील चुकीचे रकाने भरलेत तर काहींनी अर्धवट माहिती दिली आहे, काहींनी माहितीच दिलेली नाही. अशा सर्वांना एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी प्राप्तिकर विवरणपत्र सुधारित करण्याची, तर ज्यांनी अशी माहिती विवरणपत्र न भरल्याने दिलीच नसेल वा विसरले असतील अशांसाठी बिलेटेड विवरणपत्र एकतीस डिसेंबरपर्यंत दाखल करता येईल अशी सुविधा, संधी उपलब्ध करून दिली आहे. त्याची करदात्यांनी लाभ घेणं आवश्यक आहे. हा माझा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.